Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सादिक शेख उर्फ डॉन आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक प्रशांत कापुरे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.